हा हा, बोला बाबा बोला.
ते काय म्हणते चिमणरावचे मायबाप मग? हा हो, काय आता वावर इकायला तयार आहेत का नाही आहे? हा, रातच्या निर्णय घेऊन सकाळी फोन करणार होती म्हणे. हो, आता दुपार झाली तरी मला काही येतो फोनही नाही आला, म्हणून मलाच वाटलं हो, विचारपूस करून पाहावं काय म्हणते काय नाही तो.
आले सरळ झाले तर. हो, मग सकाळीच फोन आला, चहा नाही घेतला तर फोन आला होता. म्हणे विकून टाका म्हणे, काही हरकत नाही म्हणे. मग आता ते गेले तर शेती दाखवासाठी एक रामपूरचा एक माणूस आहे बुडा, ते घेऊन राहायला वाटते बहुतेक. आता काय होते काय नाही. हो, त्याचा फोन आला म्हणत नाही तसं चालू आहे म्हणे, अजून घर दाखवलं होतं ना, शेत दाखवणं सुरू होतं.
काय बरं हा तुला म्हणलं का नाही म्या होते म्हणून सरकी हे. हा बिलकुल एका लाईन दोरीत तर झाले तिघं बी. सासरा म्हणते नाही, सासू म्हणते नाही. हा बस स्टँड लोक थैली घेऊन गेली तर कसा आला नवरा पळत. हा असे बिलकुल धाकात असले पाहिजे तिघंचे तिघं, सासू असो का सासरा असो का नवरा असो. बस म्हणलं बस, उठ म्हणलं उठ. हो, जास्त असं त्याला चवणीच करू नाही द्यायची. हो, आता घराला काय म्हणते, हो म्हणते न ते. हो, बस आता एखादं पद्धतशीर पहा गिराईक आणि एक ते वावराचा काजीमुला करून टाका आणि चांगला मस्त बंगला घ्या आणि पद्धतशीर राहा आता आनंदानं. हो, काही अडचण आली तर मला फोन कर तू.
ना आपण बुडा का सोपा आहे का? नावानं करून दे म्हणते माया ते, जे बी घर घेशील किंवा काय जे काय घेशील ते मानावानं करून दे म्हणते.
लय शहाणा दिसून राहिला ते मले. म्हणजे काय काय त्याच्या नावानं पाहिजे नाही. हो, अर्धे गेले ना म्हणा मसनात, बस जाणं तिकडेच राह, तिकडेच मरणं म्हणा, तिकडे पुण्याला इकडे काय आले तर म्हणा आता तू. हा का काय माझ्यानं होते का म्हणा भाकरी करणं, तिकडेच राह म्हणा, तिकडेच पहा म्हणा तुमचं.
ना पण शेवटी ते आता त्याच्या नावानं म्हटल्यावर आहेच का नाही, दबूनच राहावं लागते का नाही बाबा?
जाऊ दे जाऊ दे आता. हो, त्याच्या नावानं तर त्याच्या नावानं, काही दिवसानं अजून पाहताच येते मग पुढचं पुढे. फक्त आता घर होणं महत्त्वाचं आहे. हो, वावर चटकन इका आणि मोकळे व्हा.
हो बरं बरं ठीक आहे मग बाबा, सांगतो मग तुम्हाला काय होते काय नाही तर नंतर. हा, करते फोन.
बरं बरं, काम झालं की सांगतो मग मला काय होते तर. हो, वावराचा सौदा काय होते काय नाही तर. ठीक आहे मग ठेवतो फोन.
बाबा झलक पाय ना आता सगळं, हा वावरही पाहिलं, आता हे घर तर तुम्ही मगच पाहिलं. तर आता काय म्हणता तुमचं, तुमच्या मेवना कुठं काय नोकरीला असते, त्याला फोन करा आणि या म्हणा सोमवारी किंवा मंगळवारी, हा पैशाचा बंदोबस्त लावा असं तसं, म्हणजे मग कसं आम्ही कागद काढायला मोकळे आता.
नाही, मेवण्याला काय बोलावं लागते, मेवना तिकडे फॉरेनला असते, जमीन आहे त्याच्या बहिणीच्या नावानं घ्यायची आपल्याला. हो, म्हणजे मा घरचीच्या नावानं. हो, त्याच्यानं पैशाचं बी आपल्या अकाउंटमध्ये त्यांनी टाकलेले 22 लाख रुपये. हो, त्याच्यामुळे त्याला काही बोलावचं काम नाही, काहीच नाही. फक्त तुम्ही सांगा आता सोमवारी करता खरेदी का मंगळवारी? बाबा का असं भाऊ असते नाही. हो पा बरं, तर बहिणीच्या नावानं जमीन घे म्हणते. बरं बरं ठीक आहे ना, मग काय हरकत नाही. कागद हे आता आजच्या आज किंवा उद्या हो पूर्ण क्लिअर करतील. मंगळवारी पैसे घेऊन बिलकुल खरेदीवर येऊन जा मग. बरं, तर पण मी काय म्हणतो चिमणराव, हो आपल्याला वावर मोजून लागन, घरही मोजून लागन आणि कोणतं इलेक्ट्रिक बिल असन, पाण्याचं पट्टी बिल असन, ते सगळं तुमच्या इकडे लागन. हा, ते पूर्ण काटकूट करून पैसे देईन मी.
चालते ना चालते, काही हरकत नाही. हो तुम्ही म्हणसाल तसं आपण मोजून घेऊ, हे घराचं मोजून घेऊ, आपलं आहे ना 7 12 8 आहे ना, हो, काही विषय नाही.
मग काही हरकत नाही. आता तुम्ही बी तुमचे आधार कार्ड, पॅन कार्ड हे ते सगळे कागद संघ घेता खरेदीला. हो, तुमच्याच नावाने जमीन घर आहे ते.
नाही नाही, ते घर आणि जमीन आपल्या बाबाच्या नावानं आहे, आपल्या नावानं काहीच नाही. हो, बाबाच्याच नावानं आहे सगळं.
अरे बापरे, काही परस्पर तर इकून नाही राहिला ना तुम्ही वावर? तुमच्या मायबापाला माहीत आहे ना वावर इकून राहिले म्हणून? हो, नाही तर मग मी घराच्या इकडे आहोत आणि ते माय आडवे यायचे. हो पाहिजा बा तुम्ही. हो ते आताच खरं काय तर माझ्या फोन लावा द्यायले. हो, खरेदीवर या लागन म्हणा, नाही तर बस भलके काम येईन मामांग.
हो तसं थोडी आहे काही, बाबाले ना आईची परवानगी घेऊन मी तुम्हाला दाखवलं ना वावर, मग काय.
नाही नाही, बाबा, हे बा, कोणी कोणाचे प्लॉट इकू राहिले, कोणी कोणाचे वावर इकू राहिले. हो, तिकडे त्याला माहिती नसते, ते तिकडे मुंबईले. हो, इकडे वावराच्या खरेदी होऊन जाते. हो, हे बा, मी काही तसा भरोसा ठेवत नाही. माझ्या तुम्ही फोन लावा. म्हणा सोमवारी खरेदी आहे, तुम्ही लवकरात लवकर निघा. हो, काय म्हणते त्याच्यानंतर मी डिसिजन घेईन.
<laughs> अरे तसं काहीच नाही ना हो. मी काय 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 असं म्हणजे लबाड म्हणून दिसून राहिलो का? थांबा, आत्ता फोन लावतो मग आईले. हा हो, बहुतेक आता हे बघ, कंपनीत असते मी, एका मिनिटात.
हो, तेच म्हणलं, काहीच भरोसा नाही राहिला लोकांचा आजकाल. मग काय दुसरे खोटे मायबाप उभे करता ना, देसान मा नावानं करून वावर. पाहते, लवकर फोन लावा त्याले. मला सांगा काय क्लिअर.
आला वाटते पोट्ट्याचा फोन आता. काय म्हणते काय माहित, काय झालं वावराचं तर. हं, बोल रे चिमन, काय म्हणतं?
आता बाबा मी काय म्हणतो, आपलं घर आणि वावर दाखवलं द्यायले. तर त्याच्या संग एक मिनिट बोला फक्त. हो, म्हणजे त्याचा असा भरोसा नाही होऊन राहिला की बा परस्पर नाही इकडे जाऊ राहिलं वावर बा. म्हणजे कसं तुम्हाला माहित आहे नाही आहे, म्हणून त्याच्या संग एक शब्द बोला.
बरोबर, ठीक आहे. हां, बोला म्हणा, काय म्हणता भाऊ? हां, बोला बोला.
हॅलो, तर मी काय म्हणतो दादा, मी रामपूरचे आपले सीताराम पवार. तर आपल्याला शेती आणि घर पसंत आलं तुमचं. तर आता सध्या सौदा सुरू आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे तुमची त्याच्यात काही नाराजी नाही ना? हो, नाही तर मग ऐन वेळेवर मग खरेदीवर यायचंच नाही असं तसं. हा, नाही तर मग परस्पर इकडेच बा पोरगं शिकून राहिलं असं तर काही नाही ना?
हो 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 हो, काही हरकत नाही आहे. मुलाला मीच सांगितलेलं आहे ते. हो, काय करता आता, त्याची इच्छा इकायची, म्हणजे इक बुवा आता. हो, भाववारी हे ते चांगले देऊन राहिले म्हणते ना.
हो हो, पद्धतशीर देऊ ना, काही विषय नाही त्याचा. फक्त म्हणलं तुम्ही खरेदीला मग सोमवार मंगळवाराकडे येऊ शकता ना?
हो हो, तू म्हणसान तसं.
बरं बाबा, मी काय म्हणतो, मंगळवारी खरेदी ठेवून राहिलो आपण शक्यतो. हो, तर या म्हणलं तुम्ही बरोबर लवकर मग.
हो, पण ते काय भाव आहे, काय झालं, कसं काय, तू काय काही सांगून नाही राहिला, काय भावानं गेली शेती आपली?
सांगतो ना, सविस्तर सगळं सांगतो, लय लोक आहेत. हो, मग कसं मी नंतर सांगतो ना तुम्हाला काय आहे ते.
बरं बरं, ठीक आहे. पण चांगली गेली ना? हो, होईल ना तुझे घर आणि दुकान हे ते?
हो, मस्त घरही होते, दुकानही होते आणि 1-2 लाख रुपये आपल्या खात्यातही राहते. हो, काही विषय नाही.
बरं आहे मग. हा, ठीक आहे ठीक आहे. मग येतो मी. तू म्हणशील मला एक वेळ अजून फोन करून देतो. हो, झालं तर मग लवकरच निघून जातो.
नाही, शक्यतो झालं तर आजच संध्याकाळी बसा तुम्ही, हो, रेल्वेनं.
बरं बरं, झालं तर आजच निघतो मी. हो बरं, आता तू आईला फोन करतो आणि तिच्या मालकाला भेटून सांगून देतो बरोबर. हां, ठीक आहे, मग आजच निघतो मी.
आता लुटेरे काय म्हणते बा. हो, आता यायचंय फोन आला, यायला सांगितले नाही आपण. हा, बोला म्हणलं लुटेरे. हा, काय म्हणते साळभाऊ?
अरे काय सिमोनराव राजा, काही सांगणं नाही हुंगणं नाही, काय वावर इकलं म्हणते. हो, आता आलो पोंग्याचा फोन आला. हो, 7.5 लाख रुपयाने इकलं म्हणते असं समजलं बुवा.
सांगा, आलू पोंगे होतास का तिथं? आता कंदील बुड्यानं फोन केला इथून आणि लागलाय करंट नाही का, आणि इकडे मासाळवाले फोन करून दिला. अरे काय, हो हो हो, झाला ना ते सौदा झाला आपला. हो, विकलं 3 एकर झालं ते क्लिअर. आता रस्त्यानं जा घरीच येऊ राहिलो.
कोण होय, कोण म्हणलं सल्ला देणार आहे ते वावर इकाचं? हा, कोण होय ते सांगणार तुम्हाला? हा, कसं काय वावर इकून राहिले म्हणलं तुम्ही? हा, तुमच्या बाबाले गिबाले विचारलं का म्हणलं, काही विचारपूस काही?
बाबाला विचारून आपण केलं ना काम हे, का आपण मनान थोडी केलं काही?
पण काही गरजच नाही ना, काय इकलं काय म्हणलं, काय काम काय बोललं तुम्हाला अडचण एवढी?
आता तुम्हाला काय सांगा राजू, आमचं घर तर आम्हाला माहीत. मग काय तर रोज किटकिट रोज किटकिट, घर पाहिजे घर पाहिजे. मग कुठून घ्या तर म्हणे वावर का. मग बाबाला म्हणलं बा कसं करावं काय करावं. बाबाची तर इच्छा नव्हती, माझी इच्छा नाही, पण आता नाईलाज आहे ना, शेवटी माणसाचे हात टेकते ना हो. हा, घरचीच्या पुढे चालतं का माणसाचं काही? बस स्टँडवर गेली होती, निघाली होती. मग मग काय करावं आता आपण, शेवटी आणलं म्या तिले, म्हणलं बा विकतो मी. हो, म्हणून मग हे सौदा केला. आता एक खेपचं घर घेऊन घेतो बा, आणि मा मागचं डोक्या मागचं टेन्शन कमी होऊन जाईल.
असं म्हणजे वावर विकून इथं घर घेऊन राहील तुम्ही नाही? वा रे वा, कोण होय सल्ला देणारा? असं सासरा आहे आपला ते 100%. हो, त्यानं कानं फुकले तिची तुमच्या घरच्या बाईची.
ना ते तर जगजेर आहे हो ना, खूप आहे म्हणून आपला सासरा. पण आता इलाज काय आता सांगा ना तुम्ही. हा चालत नाही ना बाई पुढे आपलं. हा लेकरं बाय सगळे गेल्यावर मी काय करू इकडे वनवाशा. हा म्हणून म्हणलं बा काय इलाजच नाही, चालतच नसते शेवटी.
अरे तुम्ही का नाही राजा मांग मागत जाता, जाऊ द्याच असतं ना, दोन एक महिने पाहिजेच असते. कुठं रोग आहे त्याची तर सासऱ्याची किती दिवस पोचते ते तर. मग सोयाबीन जर सोंगायला नसतं पाठवलं पोरीला तर मला म्हणा तुम्ही काय आहे त्याच्या घरी फकीर आहे. हा, म्हणून म्हणलं तुम्ही का नाही राजा लय डोक्यावर बसवता आणि मग बसता काय करू काय करू. हा, आता घर म्हणते, आता हे शेतीवाडी विकून घर घेत असते कोणी काही आपलं. आता मला समजलं आंधी मा घरचीले म्हणलं फोन लावतील समजावून सांग. तुमच्या घरचीले फोन केलताना हा मा घरचीनं तर म्हणे की तुम्ही जैता म्हणे आमच्या याच्यावर असं म्हणे. म्हणून म्हणलं आता मला काहीतरी करावंच लागन ती शेवटी. आता मी तुम्हाला सांगतो तसं करा तुम्ही आता.
हे बा हो, तीर कमानचे बाहेर निघला बा. आता काही जमत नाही म्हणलं, ते सौदा झाला आणि सगळंच झालं आता. हो, घरी आलो ना मी पोहोचत आता.
नाही नाही नाही, काहीच नाही झालं अजून, सुरुवातच आहे ती. दिले का आपण इसारपट केला का काही सही केली कुठं, मग मुकाटन बसा तुम्ही. हो, पुढचा कोण होय तर मी पाहून घेईन त्याचं काय म्हणते तर. हो, फक्त मी सांगतो तसं करा आता.
त्यांना सासरे बी बार बार टोमणे मारते, घर नाही दार नाही, भाड्यानं राहता आणि हे ते. जाऊ द्या ना, एक खेपचा विशेष मोडते ना बा. हा जाऊ द्या टेन्शन.
मग एक एकर इकणं म्हणा पोरीसाठी, एवढी चिंता आहे तुले तर घरादाराची, एवढा काळजी तर आहे तर. मग आता स्वतःचं 60 वर्ष झाला लेकाचा, पण अजून कौलं नाही बदलले त्यानं. हा जे आहे तेच ठुनी आहे त्याची, आणि ते काय सांगते आपल्याला. हा हो, थांबा तुम्ही, मी सांगतो तसं करा. हो, मग तुमच्या बाबाचं हे ते मी मत घेणार आहो, सगळंच बरोबर करतो. हो, तुम्ही फक्त आता मी सांगतो तसं तसं ऐका, तसं तुमच्या घरी आता चालले ना तुम्ही, हो, तसं तसं बाईले सांगा बरोबर.
बरं सांगा मग काय करायचं काय नाही तर. हो, तसं तसं करतो मग मी.
सांगतो ना तुम्हाला, अशी सोयमुळी करणार आहो ना याची यावेळे. हो, यानं डबल नाकच खूप नाही पोरीची याच्यात नाही. हा हो, थांबा सांगतोच त्याला बरोबर. हां ऐका तुम्ही.
लय उशीर झाला यायले. हा, सौदा तर लय वेळ झाला वाटते.
हा, सौदा झाला आणि बाळू भाऊ म्हणे एक दोन घरं पाहून येऊ. तर हे बा इतकं घर सुपर सापडलं आपल्याला. हो, एक नंबर. हो, तिकडे आपली खरेदी झाली रे झाली, पैसे हातात आले की बस इकडे आपल्याला घरच घेऊन घ्यायचं. हो, डायरेक्ट असं एकदम सुपर घर आहे, नवीन बांधलेलं आहे. बंगलाच बिलकुल. हो, पण अडचणीत आलेला आहे पुढचा माणूस. हो, जरा कमी बजेटात देऊन राहिला. हो, म्हणून म्हणलं लवकरात लवकर आपल्याला खरेदी करणं आहे आणि बजेट बसून आहे. वा बाबा, मग तर लय योग आपले, हा? म्हणजे आठवड्याभरातच होते सगळं आपलं. ना, पण ते कसं आहे, नकटीच्या लग्नात सतरा इग्नच असते ना. आता हे वावर खपलं पण घर नाही खपलं. वावर घेतलं 22.5 लाखाचं, मापाशी आहे समजा 1.5 लाख, बुडीजवळ आहे समजा 3.5 लाख, म्हणजे 27.5चा बजेट आपल्यापाशी होता. आणि घर जर का खपलं असतं ना 10 ते 12 लाखाचं, तर 40 लाखाचं हे जे मोठं घर आहे ना विक्री आहे, ते बिलकुल आपल्याला भेटलं असतं. हो, पण वांदा असा आला, हो, आपलं घर नाही सौदा झाला. म्हणून काय करावं काय नाही, पण मला हे घर घ्यायची लई इच्छा आहे. मी घेईन तर हेच घर 40 लाखावालं. ते घर इका ना लवकर, तुम्ही टाइम काय लावता, ते इका पटकन, हे घ्या. हो ना, पण ते घर कोणी घ्यायला तयार पाहिजे ना. पण हे ज्यानं वावर घेतलं का नाही ते घ्यायला तयार आहे, पण महिनाभर थांबा म्हणते. हा, महिन्याभरात मी माझ्या बजेट बसवणार आहो, पिकं पाणी आले की. पण तोपर्यंत ते पुढचा माणूस थांबून नाही राहिला ना, ह्या घरावाला हे लय अडचणीत आला ना, हे कायच्यात गुतला तर. आज करा बरं, मी काय म्हणतो, मला पहिले ते बंगला दाखवा कोणता विक्री आहे तर, मग त्याच्यावर पाहू आपण काय करायचं तर. हा, हो, ते दाखवूनच द्या मला. एक नंबर आहे ना, तू चाल तर खरी, तेच घ्यायचं आपल्याला, काही हो तिकडे. हो, मी घेईन तर तेच. हा, चाल तू चाल. काय म्हणलं, मेन चौकात आहे, एरिया चांगला आहे आणि घरही पॉश आहे एकदम. जास्त दिवस झाले नाही म्हणते बांधाले, नवीनच घर आहे, डबल मजली आहे. हो, 40 मध्ये सोडतो म्हणते कसं बी, त्याला कसं इथून लवकर निघणं आहे. हो, म्हणून म्हणलं कसं वाटलं घर? आपण अंदरून पाहिलं असतं तर मग कसं सगळं लक्षात आलं असतं. हा, हो, अंदर विचारता का त्याला, मग पाहून घेऊ मग. काय पाहा लागते, आता 10 मिनिटं आधी आम्ही जाऊन आलो एजंट आणि मी. बार बार आपण जर गेलो 17 खेप, अजून सौदा नाही काही नाही. हा, ते म्हणे निरासन हरकेच आहे तर घेणं नाही देणं नाही. पहिले आपला पैशाचा बजेट नाही पाहा लागेल का? 40 लाख म्हणते न ते. हा, 40 लाख आपल्याला जुटते का? हा, आपल्याजवळ जर जुटले तर मग झाले पुरते भेटायले. मग आता कसं करता मग? आता हे इतके तर आपल्याला जुटणंच नाही. आता 27च लाख आहे म्हणता, मग ते घरही विकायचं आहे आपलं, मग ते घर काही खपन. तेच तर, हे थांबायला तयार नाही ना, हे दुसऱ्या देशात चालले तर यायला इकवा करून जाणं आहे. ते म्हणते लवकरात लवकर 8 दिवसात जिकडे तिकडे करणं आहे मले. मग ते घर काही खपत नाही इतक्या लवकर, आपल्या मनानं आहे का ती? म्हणून म्हणलं थोडंसं कसं, मामा लुटरेचा फोन आला होता, म्हणे बा सासरे बुवाले पाय म्हणे मागून. तर म्हटलं कसं बाबाला विचारून पाहू का तुया काही समजा 5-10 लाख रुपये, म्हणजे काही काही मग जरा इकून देऊन उसने पासने घेते मला 2-3 लाख. बाबाजवळ का? माझ्या बाबाजवळ कुठं आहे पैसे? त्याचंच तर म्हणलं किती अडचण आहे त्याची. हो ना, पोरीसाठी काय काय 5-7 लाखही देणार नाही का? हा? उसने आपलं घर इकेपर्यंत. हा, त्याला म्हणून बा आपण कसं म्हणजे कायमचे नाही पाहिजे आपल्याला, फक्त थोडीफार मदत. हा, त्याला तोडूच नका बाबा, त्याला पैसेच नका मागू, त्याची अडचण आहे ना, माझ्या आई बाबाला मागूच नका. पण शब्द टाकायला काय जाते, हा? अरे फक्त विचारून पाहू, जर असले तर ठीक, नसले तर राहिलं, आपले काय जबरदस्ती आहे त्याला काय द्यास म्हणून. बरं, पहा बा विचारून मग काय म्हणते तर, हा? हो, जा या मग तुम्ही आजच या मग जाऊ. बस आता घरी गाडी काढली की नाही तुम्ही, तुम्हाला पोहोचून दिलं की मामा लुटेरे तयारच आहे, ते म्हणे नेऊ म्हणे मग तू, हा, येऊनच राहिला ते. बरं बरं, जा मग, हा. हो, ठीक आहे, चला घरी मग, लवकर पाहून घ्या.
लुटेरे आला वाटते संघ यायचे नाही का? काय आहे काय गडबड यायची नाही का? टाकते का फसाले का यायची? हो हाय जरासे दोघंही नंबरीच आहेत पण नाही का, जवळ आहे नंबरीच आपली. हो पाहू ना काय म्हणते तर, पण मी काय काय सोपा हो का का? मग कसं काय सहज चक्कर मारली मग नाही असं असं. हो तेच तर म्हणलं कसे काय आले वा. हो म्हणून म्हटलं चहा पाणी झाला आता काय विषय काय नाही विचाराव. म्याच आणलं त्या चिमणरावले. कसं आहे ते तर येऊनही नव्हते राहिले, पण म्या म्हणलं बा चला काहीतरी आपल्याला मार्ग इथं सुचते, म्हणून आम्ही इथं आलो. म्हणजे कायचा मार्ग कायचा म्हणलं काय कायचं?
तर ते कसं होतं मामाजी, आपण वावरण हे ते आपला सौदा झाला समजा 27 लाख रुपये आपल्या पैसे आहे बॅलेन्स. म्हणजे कसं काय झालं योगायोग, हो एक जण आपल्याला चांगला भेटला, हो बंगला विकणारा, हो 40 लाख रुपयात आपल्याला पुरा बंगला देऊन राहिला. हो त्याचे पोरं कसे फॉरेनले असते, रिकामं पडेल आहे, कम बजेटात द्यायला तयार आहे. हो तर म्हणून म्हणलं कसं झालं थोडीशी तूट आहे हो 13 लाखाची. हो तर म्हणलं काय करावं काय करावं मोठं विचारात पडलो. आणि माय म्हणणं आहे की घ्यायचं तर तेच घ्यायचं आपल्याला. हो आणि तुमच्या पोरीची इच्छा आहे की काही हो हेच घर घ्यायचं आपल्याला.
आता का मले टिपर तिथं बाबा तुम्ही? हो, असं असं. मग पुढे मग पुढे काय मग ते हात पसरासाठी आलो आता तुमच्या इकडे. हो आता कसं आहे 3 एकर जमीन आहे तुमच्याजवळ. हो समजा आम्ही दोन जवळ हो तर म्हणलं कसं एक एक एकर येतेच का नाही आमच्या हिशावर आज ना उद्या समजा. हो तर 1 एकर तुमच्या नावानं ठेवा आणि समजा 2 एकर हो माया काही विषय नाही, मला ते पाहिजे नाही. पण चिमणरावचं 1 एकर जी येते हिशावर द्यायची आहे. हो ते विकून टाका. हो तसं गिऱ्हाईकही पाहिलेलं आहे आम्ही. हो फक्त तुमचा होकार पाहिजे आम्हाला. बोल का वाटलं नव्हतं एवढे बिलंदर आहेत म्हणून नाही. हो पाय बरं आता म्हणजे माझ्या छाटीहून हात फिरवायला पाहून राहिले म्हणजे इतकं सोपं वाटलं का यायले. अरे काय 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 म्हणजे तुम्हाला सर वाटून देऊन मी काय काय भीक मागू का म्हणलो? हा कटोरा घेऊन म्हातारपणी हा मला मा सोयीनं पाहिजे नाही का? काय द्यायचं ते देईन मी पुढे. हा आतापासून काय काय तुम्हाला वाटून देऊन मी काय काय हा म्हणलं कुठं मंदिरापाशी बसू का म्हणलं भीक मागत?
भीक कायला मागा लागते, देऊन राहिलो ना आम्ही पैसे. आता तुमचे काय म्हणजे असे वापस देत नाही असं नाही रे, वापस देतो ना. आपलं घर विकायचं आहे, घर विकलं की मग तुमचे पैसे वापस देऊन राहिलो मी. ते घर आता सौदा झाला नाही ना.
तुम्ही पाहा तिकडे काय घर इका नाही तर काही तिकडे मायबाप इका तुमचे, मला काय सांगून राहिले का? माय वावर इकायला लावता का मग?
ना मग आता तुमच्याशिवाय कोण आहे आमचा मामा सांगा बा तुम्ही. हा आपलं घरचं तर ते सगळी जमीन जमला ऐकला आपण, हो, आता आहे तुमच्या भरोशावर. हा म्हणलं कसं एकच एकर का ना येरी तर मला आज नाही उद्या देसानच ना ते. हा मग आता द्या ना, आता तरी भलं होईल आमचं तुमच्या पोरीचं. लय शायनी दिसून राहिले बाबा दोन्ही जवळ तुम्ही. हा हो, पुढे भविष्यात तुम्ही नाही खाऊ घातलं तर आम्ही काय करा मग? हा आजकाल माय बापाला नाही खाऊ घालत आणि सासू सासरे घालता का तुम्ही? हा जमिना मागून राहिले आमच्या.
म्हणजे 1 एकर इकासाठी तुमची लुकलुक करून राहिली आणि त्या मायबापानं त्याच्या 3 एकर पुरंच्या पुरं इकलं म्हणलं पोरासाठी. हा पुढचा विचार नाही केला, मग त्याचं मन काय म्हणत असन म्हणलं. हा त्याचा काही विचार?
मी काय बोलू त्याच्यावर? हा हो, ते तुमचा तुमचा प्रश्न आहे, माझा थोडी प्रश्न आहे ते. हो, तुम्ही तुमचं पात्र. असं काऊन आता काऊन मागं हटून राहिले म्हणलं? हा हो, स्वतःच्या पोरीसाठी एखादा एकर. हा हो, लोकांच्या मायबापाचं सर गेलं चालते, ते रस्त्यावर आलेच चालते, त्याची नाहीत परवा. हा स्वतः नाही धसाचं पुढे सल्ले द्यायचे पोरे यायले सांगून राहिले. मी काय, म्या कोणता सल्ला दिला? म्या काय म्हणलं द्यायले? जाऊ द्या ना, 60 वर्ष झालं पण अजून तुमचं हे कौलं नाही बदलले तुम्ही. ते यायचे कोण तुम्ही घराची अपेक्षा करता, घेणारच आहे आज ना उद्या ते. हा त्याच्या पोरीनं तुम्ही काय एवढं प्रेशर आणून राहिले? ते बाई इकडे 10 खेप याची धमकी देते. हा तुम्ही शिकवण कशी द्यायला पाहिजे पोरीले? हा का घरी यासाठी द्यायला पाहिजे का तुझ्या घरी राय बा सुखानं हे द्यायला पाहिजे? लुटेरानं भडकवलं यायला नाही का? असं असं आहे बा. मी काय म्हणतो, तुम्ही दोघे जण ऐकून घ्या, एका शब्दात सांगतो. हो, माया तुम्ही वाई लागू नका, मी द्यायचं त्याला देईन. हो, आता मी माया पोरीले तिथं राहू तरी देऊन राहिलो, उद्याच्या उद्या घेऊन येईन म्हणलं मी. काय सांगू राहिलो ना?
नाही नाही, ते तुमच्या आणि मीच सांगायला आलो तुम्हाला. हो, आणून घालीन म्हणलं. हो, तुम्ही जर का म्हणलं त्याचे आता कानं फुकले, हो, त्याला कडक शब्दात सांगा की बिलकुल म्हणलं वावर घराचं नाव नाही काढायचं, मापर्यंत घेईन मी. हो, नाही तर मी आणून घालणार होतो आजच, पण आता सांगा तुम्ही काय करू? हा, आत्ताच घरी जातो आणि घेऊन येतो.
शिल्लकच बोलून राहिले तुम्ही. हा हो म्हणलं नाक घासत या लागन म्हणलं, पाया पडायची पैन म्हणलं माया मामाजी मामाजी. हो, आता यावेळेस चूक झाली चूक झाली सांगू राहिलो आत्ताच. हा हो, या म्हणलं घेऊन महापुरीले बिंदास, मी वागवत तिला किती दिवस वागवायचं तर.
गोल पाहूनच घेतो मी बी. हो, मीच घेऊन येतो आता. हो, तिची काय इच्छा आहे पहिले विचारतो आणि घेऊन येतो.
विचारपूस करणं नाही लागत, आमच्या पुरी आमच्या मनाच्या आहेत. हो, दोन्ही पुरीला पाठवून द्या तुम्ही. हो, चांगली सोयमुळीच करतो तुमची आता. आमची करते थांब ना तू, तूच करणार सोयमुळी तू. हो, जातो कुठे आता? हो, 2 नाही 6 महिन्यातच नाही लेकाचं. हो, सांगतो ना तिले बरोबर समजून. ठीक आहे ना? हो, दोघे जण घेऊन येतो आम्ही इथं. हो, बस वागवा तुम्ही किती दिवस वागवता. हो, पाहतोच आम्ही बी आता. जा जा. हो, कोळल्या धमक्या नका देऊ म्हणलं, अशी लय गेले आणि लय पाहिले मी. हो, महापुरीच्या पुढे तुमचं काहीच चालत नाही. हा हो, बिलकुल नाक घासत नाही असाल तर मले म्हणसान तुम्ही काय. हो, जाऊ शकता तुम्ही.
अहो, कसं करता म्हणलं, काय म्हणते बाबा मग, काय देऊन राहिले का पैसे? बाबा अरे खडकू देत नाही म्हणते, काय बोलावं आता. हा, पैसे नाही म्हणे मापाशी. हो, कडक धडक सांगितलं. हो, माझ्यानं होत नाही म्हणे देणं आणि घेणं, तुमचं तुम्ही पहा म्हणे, तुम्ही तिकडे कर्ज काढा काही करा म्हणे. हो, मग शेवटी वापस आलो बा आता तोंड पासलं करून, काय करा आता पुढे काय करायचं म्हणलं, काही मार्ग दुसरा? आता पैसेच नाही तर करू काय मी आता, कॅन्सल. आता ते माझ्या गावातलं घर जेव्हा खपन हो तेव्हा पाहू मग, घ्यायचं तर आपल्याला हेच घर आहे. मग आता मग काय ते घर खपेलं थांबायचं का मग? मग घ्यायच नाही का? नाही, घ्यायचंच नाही ना आपल्याला, जोपर्यंत ते घर खपत नाही हो, तोपर्यंत आपल्याला घ्यायचंच नाही. समजलं तुमचं काय आहे तर. सगळे ढोंग आहेत तुमचे सगळे. नाही कोणता सौदा केला तुम्ही, काहीच नाही, सगळं खोटं खोटं तुम्ही मला नाटक केलं. हे काहीतरी तुमच्या मायबापाने सांगितलं तुम्हाला असं असं कर म्हणून, सगळं खापर मायबापाच्या डोक्यावर फोड म्हणून. असं आहे हे. समजलं मला. आता तुम्हाला वावर इकणं नाही, घर इकणं नाही आणि घर तुम्ही आयुष्यात इकतही नाही. मला फक्त तुम्ही पुढे पुढे ढकलता.
मग मी काय काय खोटा बोलू राहिलो? सौदा झाला ना मा, मंगळवारी खरेदी आहे, बाबा येऊन राहिले होते ना आज मग. समजलं समजलं. काही हे बा, मला काही सांगू नका तुम्ही. आता थैल्या भरतो निघतो मी. हो, तुम्हाला माहिती आहे नाटकं व्हायचं मी तुम्हाला. मी काय म्हणतो, धमकी नको देऊ तुला. हो, तुला सांगितलं ना घेतो म्हणून घर इकल्यावर. तुम्ही घर इकतही नाही, घर घेतही नाही ना. हो, सगळं फक्त नाटक आहे. हो, मी चालले आता घरी, थैल्या भरतो निघतो. माय पोरगा आणि मी, हो, चालले मी आता. जाय, हो जाय म्हणलं, तू मनान जाय आता. हो, मी तुला पोहोचून देतो आता, म्हणतही नाही तुला थांब म्हणून. हो, तुला जोपर्यंत हिवशी होत नाही तोपर्यंत राह तिकडे. हिवशी होते. हो, लय चांगले आहेत मला तुमच्यापेक्षा. पाहिजे तुम्ही आता. हो, पाहून घेईन मी काय करायचं ते. हो जाय तू, तुला जायचं ना जाय. पहिल्या वेळेस गलती झाली माहिती, त्या दिवशी गेलेच पुरलं असतं मला. हो, आता मामा हे असं नाही म्हणला. हो, मी चालले आता. हो चालले. हो चाल, मीच पोहोचून देतो आणि तिकडून ते मामा लुटेरे पोहोचून देतो त्या बहिणीले. हो, दोघी जणी राहा तिथंच राहा, मग पाहू काय होते तर. हिवशी झाल्यावर आपस येता म्हणलं थैल्या भरून. मी येतो, मी नाहीत म्हणलं तुम्हाला याला नाक घासत. हो चला येतो मी. कोणा कोणाचा माया बहिणीची शिक्षा मला काय देता म्हणलं, मला काय आता माया बाबाच्या घरी पोहोचून देऊन राहिले.
आता तुझ्या बहिणीले आणि तुझ्या बुड्याले धडा शिकवायचा आहे ना, म्हणून म्हणलं तू बी जाय आता 2-3 महिने आनंदात राह तिकडे. हो, समजलं पाहिजे मग काय असते तुझ्या बुड्याले काय नाही तर. हं? हो, आप्प आणून घालते ते मग.
कोणा आपण तुमचे खायचे वांदे होतील ना इकडे.
त्याची काळजीच नको करू तू, भाचे आहेत ना. हो, मग काय आता आम्हाला जे म्हणसान ते म्हणते, आम्ही कुठूनही खाऊन येतो. हो, काही विषय नाही आमचा, फक्त सोयमुळी करासाठी आहे. तू कसंही करून तिथं जाय.
जाऊ द्या मग आता चांगल्यासाठी थोडस. हो, आपल्याला बी सहन करावं लागेल नाही का? हो, जाऊ द्या, द्या मग पोहोचून मला. मामाजी, हो, आणून घातलं म्हणलं आता काय. हो, किती दिवस वागवाच ते वागवा. हो चला येतो आम्ही आता. हो, जेव्हा वाटलं त्या दिवशी घर आपलं उघडं आहे म्हणलं काय, समजलं ना? हो, जे आहे ते सध्या भाड्याचं, ज्यावेळेस माझा पैसा येईल तेव्हा मी घर बांधीन. हो, मी ते वावराचा सौदा कॅन्सल केला आता, सगळं कॅन्सल केलं. हो, चाललो मी घराकडे.
असं आहे का ते? बरोबर, जास्त अंगात आणली तुम्ही नाही का? जोपर्यंत घर होणार नाही भाऊ, हो, तोपर्यंत पुरीला घ्यायला यायचं बी नाही म्हणलं का, फोनही लावायचे नाही अजिबात. दोघी पोरी मी वागवतो, काय करायचं ते पाहून घे. हा हाय म्हणलं बाल आहे माझ्यावर, 3 एकर शेती आहे. हो, याले का हो तुमची. हा, सोयमुळी केल्याशिवाय राहतच नाही मी आता. सोयमुळी समजते ना कोणाची होते आता. हो, पाहू ना किती दिवस टिकतं तर. हो, चला चला चिमणराव, जाऊ दे चला.
म्हणलं शेवटची संधी आहे तुम्हाला, आताच तुम्ही काय विचार करा ते करा. हा? मग म्हणलं नाक घासू द्या, तुम्ही लडफड करता मग. हा सांगून राहिले आता. मी तेच सांगून राहिले तुले, आता साहेबा तुले संधी आहे, आताच वापस चला जसं चाल, नंतर मग म्हणशील की काय झालं. हा चला येतो मी.
8 दिवसात तर पाहायला होते तिथं. हो, जराशी जिरवाच लागते याची एरी बी. हो जा मग तुम्ही, हो येऊ शकता, जा जा.
काय म्हणते चिमन आता काय म्हणते? हॅलो, हा हा बोल चिमन. आई मी काय म्हणतो, तुम्ही निघाले का म्हणलं? हा हो, कसं काय आहे, कुठं आहे सध्या? आता रेल्वे स्टेशनवर आहे बाबा, आता संध्याकाळची गाडी आहे. तू म्हणे ना सोमवारपर्यंत ते खरेदी आहे म्हणून मग कसं निघालो होतो लवकर. ते बाबाला फोन आलता ना दुपारी. कॅन्सल झालं म्हणलं, ते सगळं कॅन्सल झालं. वावर शिवर काही इकायचं नाही आपल्याला. निर्णय घेतला म्या, घरही नाही इकायचं, वावरही नाही इकायचं. हो, झालं ते कन्फर्म झालं. तुम्हाला फक्त भेटीसाठी जर यायचं असेल तर या घरी मग. हा हो, नाही तर मग काही आपलं घरादाराचं काही खरेदीचं काही नाही.
हो काय काऊन रे भाऊ म्हणलं अजून ते बाई अजून तनफन करेन ना मग. ते काही विषय नाही, ते नेऊन घातलं त्याले महिना 2 महिने हिवशी होईपर्यंत राहू दे तिथं, आपच येते मग थैल्या घेऊन गुंडाळून.
पण निर्णय चांगला घेतला गड्या, पण पाय बा म्हणलं, नाही तर तुला वाटायचं की आमच्याच्यानं हा हो, नाही तर इकायचं असेल तर इक बा म्हणलं, असं काही नाही.
नाही तसं काहीच वाटू नका देऊ बाबा तुम्ही. हा हो कसं आहे आपलं वावर इकायचं नाही म्हणजे नाही इकायचं आपल्याला. हो माझ्या मेहनतीने मी घर घेईन, हो आपले पैसे जमा झाल्यावर बांधू आपण. ना पण आता ते तिकडे ते कसे गेले होते ना बाबा. नाही ते मामा लुटत आहे ना माझ्यासोबत, त्यानं कसं हो, ते दोघी बहिणी तिकडेच आहेत आता रवाना केल्या. हो 2 महिन्याची सोयमोडीसाठी हिवशी करासाठी. हो पाहू काय होते तर. करा बाबा तुमचं पहा बा तुम्ही आता फक्त कसं चांगलं व्यवस्थित झालं पाहिजे. हा हो, ठीक आहे मग आम्ही काही येत नाही रे बाबा आता. हा? हो जाऊ दे, नंतर येईन आम्ही आता हो, दिवाळीला किंवा मग त्याच्या अगोदर दसऱ्याला येईन. बस ये तू दसऱ्याला ये, तिथं रोखतं पोहे तिथे ते मग काय तर. हो, आता सोयाबीन सोंगीले लागणार आहे ते कामोकामी, थांब ना तू. हो, ठीक आहे मग हा, ठेवतो मी.
अरे निरा बेवकूफ आहे ना इकणारा, 7.5 लाख रुपयानं एकरानं देऊन राहिला ते. मग नदीजवळ गावाच्या जवळ वावर एकदम. हा काही दिवसांनी सांगतो ना तिथं प्लाट पडतील प्लाट. तर आता काय विचार करायचा नाही आपल्याला कोणाला, फक्त मी काय म्हणतो सांगू बी नका. हा? हो लोकांना काही सैन नाही होत बरं. अन बस आता काय करायचं आपलं ते गॅसमधले पैसे काढा, सोनं काढा, ते इकवा करून बरोबर 22.5 लाख रुपये त्याच्या हवाले करून देऊ मंगळवारी. हा खरेदी गिरेदी करून अन रब्बीपासून आपलं जे काय पेरा ते पेरून टाकू. त्याचाच फोन आहे. हां हॅलो, हां हां बोला बोला, हां चिमणराव बोला.
आता कंदीला म्हणजे मी काय म्हणतो ते आपला जे सौदा झाला का नाही, हो ते बाबाला मान्य नाही म्हणते. हो बाबा म्हणते एवढ्या कमी देत नाही म्हणते मी.
असं कसे काय बोलता तुम्ही? मग बाबांनी याच असतं सौद्याले, हा पटला नाही तर. पण आता तुम्ही त्याच्या बोलावलं, आम्ही पेट्रोल खर्च करून आलो ना, आता म्हणता नाही. हा चौका समक्षेची गोष्ट आहे नाही.
नाही ना ते बाबा नाहीच म्हणते, 7.5 लाख रुपये नाही म्हणते ते. मी पाहिलं सलटून पण नाही म्हणते बाबा. 15 लाख रुपये एकरान देतो म्हणते.
लाख रुपये? अरे काय झाडाला लागले पैसे, वावर कोणतं आणि काय कोणतं. राहू दे म्हणलं, हो नसन तर राहू दे, राहू दे. देता का तू? हा 8 लाखांनी दे, 8 लाखांना याच्यापेक्षा 50,000 वाढव तुम्ही.
ते बाबा 15 लाखाच्या खाली गोष्टच नाही घेऊन राहिले. हो घर 20 लाखाचं म्हणते ना 15 लाख रुपये एकर वावर.
राहू दे भाऊ, राहू दे म्हणलं, हो राहू दे ते. आपले पैसे वापस देऊन द्या म्हणलं, ॲडव्हान्स 2,000 रुपये दिला होता ना तुम्हाला, हो, वापस पाठवा, लवकर वापस पाठवा.
बाबा कॅन्सल झाला का? हा काय म्हणते?
कॅन्सल पण ते आता. हो ना, काय लोक आहे राजा, घडीत काय आणि घडीत काय. हो पाठवा भाऊ लवकर, 2,000 पाठवून द्या राजा. काय राजा वार्ता आला तुम्ही, आपली एजन्सी नसन तसं आता म्हणता की नाही. हा आपण का परके होतो का राजा?
मी सलटत होतो पण ते चबरला ना हो, आपल्या संगचा एक माणूस होता का नाही, ते चबरला ना, मा बाबाला सांगितलं ना त्यानं 7.5 न दिलं म्हणून. म्हणून जमत नाही म्हणलं ते, काय इलाज नाही आता. हो ठीक आहे ठेवतो मग, कॅन्सल सौदा.
का म्हणलं असं आहे लोकांचं, काय करताय होते का अशानं वावर माय. हो ना, बरं ठीक आहे बा. हो आजचा एपिसोड हे या सिरीजचा शेवटचा एपिसोड होता. हो याच्यानंतर पुढे याचे काही भाग येतीलच नंतर, हो पण काही ब्रेक नंतर. तर चला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन आले असेल सबस्क्राईब करा. भेटू उद्या 5 वाजता नवीन विषय घेऊन.